पंतप्रधान महोदय यांचे शुभ हस्ते pm kisan योजनेचा सतरावा हप्ता वितरण कार्यक्रमाबाबत महत्त्वपूर्ण माहिती पहा. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी. केंद्र शासनाच्या दि. अकरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित बैठकीतील निर्देशानुसार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सतरावा हप्ता जून अठरा दोन हजार चोवीस रोजी वाराणसी येथून pm kisan योजनेच्या सतराव्या हप्त्याच्या लाभाचे वितरण करण्यात येणार असून या समारंभामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने सहभागी करून घेण्यासाठी केंद्र शासनाने निर्देश दिले आहेत. या समारंभाद्वारे महाराष्ट्र राज्यातील सुमारे नव्वद पूर्णांक शून्य शतांश लाख पात्र शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा लाभ वितरित केला जाईल. केंद्र शासनाने सदरहू हप्ता वितरणाच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. pm kisan हप्ता वितरण दिवस हा pm kisan उत्सव दिवस म्हणून साजरा करावा. ग्रामपंचायत, कृषी विज्ञान केंद्र, सेस केंद्र इत्यादी स्थळी कार्यक्रम आयोजित करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या कार्यक्रमात सहभागी करून घ्यावे. माननीय पंतप्रधान महोदयांच्या शुभ हस्ते वितरित होणाऱ्या सतराव्या हप्त्याच्या या कार्यक्रमामध्ये माननीय खासदार आणि माननीय आमदारांसह स्थानिक प्रतिनिधींना देखील सामील होण्यासाठी निमंत्रित करावे. सदरहू कार्यक्रमास स्थानिक पातळीवर प्रचार प्रसिद्धी करून शेतकऱ्यांची मायगव्ह प्लॅटफॉर्मवर कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी नोंदणी करणे आणि थेट लाभ वितरण कार्यक्रमात सामील होणे यासाठी जनजागृती करावी. ग्रामस्तरीय नोडल अधिकारी व्ही एन ओ यांनी शेतकऱ्यांमध्ये जागरूकता वाढविण्यासाठी आणि know your status K Y S module वापरून लाभार्थ्यांच्या लाभाच्या रक्कमेची पावती कशी आणि कुठे पाहावी याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी लाभ वितरणादिवशी गाव पातळीवर कार्यक्रम आयोजित करावेत. सदरहू कार्यक्रमात सामील होण्यासाठी व्ही सी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. उपरोक्तप्रमाणे माननीय पंतप्रधान महोदय यांच्या शुभ हस्ते pm kisan योजनेच्या सतराव्या हप्त्याच्या लाभ वितरण कार्यक्रमासाठी संबंधित सर्व यंत्रणांना जिल्हास्तरावरून उचित निर्देश देण्याची विनंती आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.